आटपाडीत वाळू चोरी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नदीपात्रातून वाळू चोरी राजरोसपणे सुरू आहे. याचा त्रास मात्र शेतकऱ्यांना होतो आहे. नदी, तलाव, ओढेकाठच्या शेतकऱ्यांना दम देऊन वाळू उपसा जोमात सुरू आहे. यामध्ये आटपाडी, दिघंची, कौठुळी, खांजोडवाडी, बोंबेवाडी, झरे, निंबवडे, शेटफळे, करगणी, गोमेवाडी, नेलकरंजी, खरसुंडी, पुजारवाडी, देशमुखवाडी, कुरुंदवाडी आदी सर्वच भागात वाळू चोरी पर्यायाने वादंग निर्माण होत आहे. भाजप जातीयवादी असल्याचा आरोप काँग्रेस करत आहे, परंतु महाराष्ट्रात हिंदू धर्माच्या विरोधात राजकारण ज्यांनी केले त्यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जनतेने त्यांची जागा दाखवली, असे मत आमदार गोपीचंद पडळकर यांनी पलूस येथे शिवप्रताप दिनानिमित्त कार्यक्रमात बोलताना केले. पलूस येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने शिवप्रताप दिन साजरा करण्यात आला. या भारताच्या बुद्धिबळात आणखी एक मानाचा तुरा. सिंगापूरच्या जागतिक बुद्धिबळ स्पर्धेतील डी गुकेशच्या दैदिप्यमान यशानंतर भारतीय बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी यांनी वर्ल्ड रॅपिड चेस करून एक नवीन इतिहास रचला आहे. असे दोन वेळा विजेतेपद मिळवणारी एकमेव भारतीय महिला बनले आहेत. प्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे यांच्या ग्रंथ देणगीतून सुरू झालेले विट्यातील मुक्तांगण वाचनालय आणखी समृद्ध करण्याचे काम साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील यांनी केले. त्यांनी मुक्तांगण वाचनालयास दोनशे पन्नास दर्जेदार ग्रंथ भेट दिले आहेत. वाचनालयाचे पदाधिकारी रघुराज मेटकरी आणि डॉक्टर ऋषिकेश मेटकरी यांनी ही पुस्तकांची भेट स्वीकारली व विश्वास पाटील यांचा सन्मान केला. खरसुंडी सिद्धनाथ मंदिरासाठी पाच कोटी मंजूर. जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी खरसुंडी सिद्धनाथ मंदिराच्या विविध विकास कामांसाठी पाच कोटी रुपये मंजूर केले. सिद्धनाथाच्या दर्शनासाठी हजारो भाविक भक्त येत असतात, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून तसेच मंदिराच्या विकास कामांसाठी पाच कोटी रुपये मंजूर केले. सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार करण्यात आला. मंदिराच्या आराखड्याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी सरपंच धोंडीराम इंगवले, विलास काळेबाग, राहुल गुरव तसेच सर्व मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या तत्परतेने लोखंडे यांना मिळाली तात्काळ मदत. जत येथे सोपान यल्लाप्पा लोखंडे यांच्या मेंढ्यांवर लांडग्यांनी केलेल्या हल्ल्यात लोखंडे यांच्या पशुधनाचे मोठे नुकसान झाले. यावेळी जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर यांनी वनविभाग अधिकारी व आमदार पडळकर यांनी लोखंडे यांना तात्काळ आर्थिक मदत मिळवून दिली.
विट्यात फटाक्यांच्या गोडाऊनला आग, नागरी वस्तीत धमाका. विटा येथील यशवंतनगर परिसरात असणाऱ्या साई कापड दुकानासमोर असलेल्या एका फटाक्यांच्या गोडाऊनला आग लागल्याची वार्ता विट्यात वाऱ्यासारखी पसरली. आग एवढी भीषण होती की आजूबाजूच्या परिसरातील लोक हादरून गेले. या दुर्घटनेत एक व्यक्ती मयत व सहा जण जखमी असल्याचे समजते आहे. नागरी वस्तीत असे फटाक्यांचे गोडाऊन व याच गोडाऊनमध्ये फटाके बनवले जात असल्याने नागरिकांच्यातून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. नागरी वस्तीत सुरू असलेली ही फटाक्यांची निर्मिती यास प्रशासनाने परवानगी दिलीच कशी, अशी दबक्या आवाजात चर्चा नागरिकांच्यातून होत आहे. भीमा कोरेगाव येथे उसळला जनसागर. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भीमा कोरेगाव या ठिकाणी नागरिकांची प्रचंड गर्दी होताना दिसते आहे. यावर्षी दोनशे सातवा शौर्य दिन साजरा केला जातो आहे. या ठिकाणी विजयस्तंभास फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. नागरिकांची होत असलेली प्रचंड गर्दी पाहता पोलिसांचा फौजफाटा देखील येथे मोठ्या प्रमाणात तैनात केला आहे.